तांदळाचे सर्व गुणधर्म त्या पेजमध्ये उतरले पाहिजेत. अशा प्रकारे पेज कशी बनवायची वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जी सहा महिन्याच्या बाळापासून देता येईल अशी ही पेज कशी बनवायची व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूयात. तर ही पेज बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत तांदूळ. आपण दररोजच्या जेवणाला जे वापरतो थोडा चांगल्या क्वालिटीचा तांदूळ इथे वापरायचा आहे. तर मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तर यातले मी नाश्त्याचे जे आपला चमचा असतो ते दोन चमचे तांदूळ घेते. आपण सहा महिन्याच्या बाळासाठी ही पेज बनवत आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक ते दोन वेळा हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. तर जनरली जे जी तांदळाची पेज लहान बाळांना दिली जाते ती पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये भात शिजायला ठेवला जातो आणि वरती जे पाणी आलेलं असतं ते पाणी बाळांना भरवलं जातं. तर अशा प्रकारे ते फक्त तांदळाचं पाणी त्या बाळांना दिलं जातं. त्याच्यामध्ये तांदळाचे जे प्रॉपर्टीज असतात किंवा तांदळाचे जे गुणधर्म आहेत ते त्या पेजमध्ये उतरत नाहीत. त्यामुळे त्या पद्धतीनं न बनवता किंवा न देता अशा प्रकारे तुम्ही एकदा पेज बनवून पहा. तर हे तांदूळ धुवून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये मी एक पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे. म्हणजे एका ग्लासला थोडंसं कमी इतकं पाणी मी घालून घेतलेलं आहे. ते तां पाणी उकळलं की त्याच्यामध्ये हे धुतलेले तांदूळ घालून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला आता चांगले तांदूळ त्या पाण्यामध्ये शिजले पाहिजेत, शिजवून घ्यायचे आहेत. म्हणून मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. जनरली आपण तांदूळ किंवा भात शिजवायला जितकं पाणी घालतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे छान उकळी यायला लागलेली आहे. आपण अजून एकदा त्याला मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यावर झाकण ठेवून देऊयात आणि आठ ते दहा मिनिट आपल्याला अगदी बारीक गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर आठ ते दहा मिनिटानंतर मी त्याच्यावर ते जे झाकण ठेवून दिलं होतं ते काढून बघितलं आणि भात चांगला शिजलेला आहे. एकदा मिक्स करून घेते आणि आपल्याला हे आता गाळून घ्यायचं आहे. तर छोटा बाऊल मी घेतलेला आहे, त्याच्यावरती एक छोटंसं गाळण घेतलेलं आहे. आणि तुम्ही लहान बाळाला खाऊ बनवत असताना अशा प्रकारचं गाळण एक स्पेशली लहान बाळाच्या खाऊसाठी ठेवा. म्हणजे आपण चहाला वगैरे वापरतो तेच गाळण तुम्ही बाळांना वापरू नका. तर हे आपण एका गाळणीमध्ये काढून घेऊया आणि छान ते गाळून घ्यायचं आहे. आणि तो भातसुद्धा चांगला शिजलेला आहे. सगळे भाताचे प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये उतरतील. अशा प्रकारे तुम्ही एकदा भाताची पेज बाळांना बनवून पहा. त्याच्यामुळे बाळाचं वजन बघा वाढायला मदत होईल. त्याचबरोबर बाळाला जर थकवा जाणवत असेल किंवा बाळ खाऊ खात नसेल किंवा ते आजारी वगैरे असेल तर अशा वेळेला अशा प्रकारची पेज तुम्ही त्यांना देऊ शकता. या पेजमुळे बाळाला चांगली एनर्जी मिळते. बाळाचं पोट वगैरे बिघडलं असेल किंवा डिहायड्रेशन झाले असेल तर अशा वेळेला अशा प्रकारची पेज तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता. त्यामुळे बाळाला नव लवकर एनर्जी मिळते.
तर ही पेज तुम्ही तुमच्या सहा महिन्याच्या बाळाला अगदी देऊ शकता. सहा महिन्यापासून तुम्ही वरचा खाऊ जेव्हा त्यांना चालू करणार तेव्हा अशा प्रकारची पेजसुद्धा देऊ शकता. अशाच प्रकारे मुगाच्या डाळीची सुद्धा पेज बनवली जाते, तीसुद्धा तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ नाही वापरायचं आहे, कारण सहा महिन्याच्या बाळाचा खाऊ खाऊमध्ये मीठ वापरायचं नाही. बाळ वर्षाचं होईपर्यंत त्यांना मीठ द्यायचं नाही आहे. तर हे चांगलं आपण गाळून घेऊयात आणि छान मिक्स करून त्याच्यावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि तुमच्या बाळाला हे भरवायचं आहे. तर आजची ही पेज तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या बाळासाठी नक्की बनवून पहा आणि असेच नवनवीन आणि हेल्दी रेसिपी तुमच्या बाळासाठी बनवा, जेणेकरून बाळ हेल्दी वेमध्ये वाढेल आणि त्याची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होईल. बाळ सतत आजारी पडणार नाही. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल बटन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.